नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? मजेत आहेत ना? तर मी मनोहर फाकटकर आपल्या कर्जत ते बदलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मी चाललेलो आहे आता आपल्या भिवपुरी कॅम्पमध्ये आणि भिवपुरी कॅम्पमध्ये आपल्या खालच्या चाळीमध्ये चाललेलो आहे. खालच्या चाळीच्या आठवणी मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आमच्या चाळीमध्ये मी मिने मामा, राम मोरे, परत आखाडे का आखाडे मामा असे सर्वजण राहत होते. आमच्या बाजूच्या चाळीमध्ये नटवर सोळंकी, नंतर सीताराम दिघे असे राहत होते. ते सीताराम दिघे यांच्याबद्दल काही आठवणी आहे. सीताराम दिघे इलेक्ट्रिक डिपार्टमेंटमध्ये आपल्या होते कामाला. त्यांच्या हाताखाली मी सुद्धा काम केले. खूप चांगला स्वभाव त्यांचा, खूप ते मला चांगले समजून सांगत होते. प्रत्येक गोष्टीमध्ये ते मला सगळं समजून सांगत होते, कसं काम करायचं, का काय कसं, कोणती वायर कुठे करायची, जोडायची वगैरे, स्विचयार्डमध्ये कसं काम करायचं, असे दिघे मामा प्रेमळ स्वभाव होते. कधी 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 ते मला रागवायचे पण त्या रागवण्यामध्ये सुद्धा चांगला हेतू असायचा की या यांनी चांगलं काम शिकावं, असं त्यांचा शुद्ध हेतू असायचा. असे सीताराम दिघे. तर सीताराम दिघे सीताराम दिघे होते. यांना एक एक चार मुलं, दोन मुलं आणि दोन मुली. त्यातला किशोर रामाचा मित्र म्हणजे खास मित्र किशोर दिघे, अतिशय चांगला स्वभावाचा किशोर दिघे. आता तो राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. तो आपल्या भिवपुरी ग्रामपंचायतीचा उपसरपंचसुद्धा होता. तर असा किशोर दिघे, याच्यासुद्धा आठवणी आहेत. माझे जेवढे जेवढे मित्र आहेत, किशोर झालं, भास्कर झालं, हेमंत झालं, विनोद झालं आणि आमच्या मुली हा मैत्रिणी आहेत, त्यांचे मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तो सो कधी वेळ भेटतो तो पाहूया आणि तो सुद्धा तुम्ही पहा. तर आणि दिघे यांचा अजून एक मुलगा संतोष दिघे हा आता आपल्या टाटा पॉवरमध्ये बोरिवली येथे चांगल्या पदावर कार्यरत आहे. तो सिनियर मॅनेजर आहे आणि अतिशय चांगला स्वभावाचा हा संतोष हा मला नेहमी फोन करत असतो की काय चालले. तो मला मन्या म तुम्हाला माहिती आहे, मला सर्वजण कॅम्पमध्ये मन्याच म्हणायचे, काय चालले मन्या तुझं, काय नाही. असा संतोष दिघे आता तो आपल्या क्रिकेट डिपार्टमेंटचा हेडसुद्धा आहे. तर असा उच्च शिक्षित मुलगा दिघे यांच्या कुटुंबातला टाटा पॉवरमध्ये चांगल्या उच्च पदावरसुद्धा आहे आणि त्याचा स्वभावसुद्धा अतिशय चांगला आहे. एवढ्या मोठ्या पदावर असूनसुद्धा त्याचे पाय जमिनीवरच आहे, सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणजे अशी आपली काय काय मुलं आहेत टाटा पॉवरमध्ये चांगल्या चांगल्या पदावर आहेत. विश्व हा संतोष झाला, भास्कर झाला, अजून आपला मंगेश बोरकर झाला, प्रल्हाद तुपे झाला, अजून बरेच काय काय आपल्या मोठ्या मोठ्या पदावर आहेत. पण अजूनहीसुद्धा ते आपल्या भिवपुरीशी त्यांचे नाळ जोडलेले आहेत. ते नेहमी आपल्याशी संवाद साधतात. अशी चांगली चांगली मुलं आपल्यामध्ये घडलेली आहेत. त्या दिघेंची ही खास मुलं आहेत.
त्याच्याबद्दल मी सा तुम्हाला सांगितलेलं आहे. अजून खालच्या चाळीमध्ये बरेच जण राहत होते. त्याच्यामध्ये अजून एक नटवर सोळंकी झालं. नंतर त्यांच्या बाजूला दुसरे एक दिघे राहत होते, हिरा दिघे वगैरे. ती सुद्धा आपल्या भिपुरीमधली पहिली महिला आहे, ती परमनंट झालेली अशी ती हिरा दिघे. त्यांच्या बाजूला खंडागळे मामा राहत होते. तिथे खंडागळे मामाचा अरुण अरुण खंडागळे हा हा सर्वात जुना ऑफिसमध्ये लागलेला एक एम्प्लॉय होता आपला, म्हणजे एक आपला टाटा भिपुरीमधून घडलेला असा अरुण दिघे. तो रोज सकाळी जा जायचा, म्हणजे बस सकाळच्या बसने पहिला तो असायचा, म्हणजे सर्वात पहिला मेंबर तो कल्याणला येणारा. असे बरेच काय काय आठवणी आहेत. तर आता चला तर जाऊया आपण डायरेक्ट आपल्या खालच्या चाळीमध्ये. आणि मी माझ्या आठवणी सांगितल्यानंतर त्या चाळीविषयी रेखाताई ही आपल्याला विस्तृत माहिती सांगणार आहे. तर चला तर जाऊया आपण खालच्या चाळीमध्ये आणि अजून काय आठवणी असेल ते तुम्हाला नक्की सांगेल. नमस्कार मित्रांनो, मी मनोहर फाकटकर आपल्या कर्जत ते बदलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मी आज आलेले भिवपुरी कॅम्पमध्ये. सर्वप्रथम टाटाजींना मी वंदन करतो. आज आपल्या आठवणींना उजाळा देण्यासाठी मी इकडे आलेलो आहे आज. तर मी आज ज्या अशा ठिकाणी उभा आहे की जिथे आम्ही राहिलो, म्हणजे जिथं आम्ही शेवटचं राहिलो ती त्या ठिकाणी मी उभा आहे. त्या चाळीच्या पहिल्या रूममध्ये उभा आहे. खालच्या चाळीची पहिली चाळ, जेथे पहिले नायडू राहायचे, त्याच्या अगोदर तिथं पांडेन राहायचे, नंतर तिथं आम्ही राहायला आलो, अतुल फाकटकर. सर्वप्रथम आम्ही त्या चाळीमध्ये दोन दोन ठिकाणी आम्ही राहिलेलो होतो. तर सर्व सर्वप्रथम आपण या चाळीमध्ये कोण कोण राहतो ते पाहूया. आम्ही आमच्या बाजूला मिणमिण मामा राहत होते. मिणमिण मामांच्या बाजूला राम मोरे राहत होते. मिणमिण मामा आणि राम मोरे या चाळीमध्येच राहिले पहिल्यापासून शेवटपर्यंत, आणि तिथूनच ते रिटायर झाले. जवळजवळ त्यांच्या दोन पिढ्या त्या चाळीमध्ये राहिलेल्या आहेत. तर त्याच्या बाजूला होते चव्हाण मामा, माधव चव्हाण, आवी चव्हाण आणि मम्मी चव्हाण आम्ही तिला म्हणायचो, अशा त्या त्या तिथे राहत होत्या. नंतर तिथे आल्या रा राहायला आला तिथे फयाज शेखमध्ये तर राहिला आहे काही काळ. काही काळ तिथे आपले जगतापसुद्धा राहिलेले आहेत. नंतर त्याच्या बाजूला आम्ही राहत होतो तिथे तिथे पहिले कांबळे मामा राहत होते आणि सर्वात शेवटी राहत होते ते रोकडे मामा, जगन्नाथ रोकडे आणि जगन्नाथ फाकटकर हे बाजूबाजूलाच राहत होते. त्याच्यामुळे त्यांना नावकरसुद्धा असे म्हणायचे. तर अशी ही आमची खालची चाळ आहे. तर खालच्या चाळीचा आमचा नंबर होता, माझ्या मते पंच्याहत्तर नंबर होता आमच्या चाळीचा. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या चाळीचे नंबर सांगा. धन्यवाद. हे पहा, आमच्या चाळीच्या बाजूला एक चाळ होती, त्याच्यामध्ये पहिले राहत होते लष्करी मामा, त्याच्यानंतर तिथे राहायला आला नटवर मामा, त्याच्या बाजूला होते रोकडे मामा आणि त्याच्या बाजूला होते दिघे मामा. दिघे मामांच्या बाजूला राहायला होते खंडागळे मामा आणि खंडागळे खंडागळे मामांच्या मागं राहायला त्यांच्या बाजूला राहा तिथे राहायला पहिले सुखदेव मामा होते आणि सर्वात शेवटी होते जाधव मामा तिथे राहिले होते. अलंकार जाधव, दीपक जाधव यांच्याकडे तिथे राहिले होते. तर अशी ही चाळ आहे. त्याच्यामध्ये अजून कोणी राहिलं असेल तर मला सांगा. तर अशी ही एक चाळ आहे.
आता ते काय नाही, सर्व झाडंच उगवलेली आहे. नंतर जाधव मामांच्या बाजूला होते मुने मामा, मुने मामा राहिले होते. त्यांच्या बाजूला खंडागळे मामा राहिले होते. आणि अशा समोर अशा सगळ्यांच्या अशा गाडी ठेवण्याच्या त्या जा शेड केल्या होत्या. आणि इथं अशा प्रत्येकाच्या बागा पण होत्या. इथं राम मोरे यांची बाग होती, आमची बाग होती, अशा सगळ्या ब बॅगा अशा सगळ्या बागा असायच्या. पाहू शकता तुम्ही हे. आता हा परिसर असा झालेला आहे. भरपूर इथं मौज मजा केलेली आहे आपण सर्वजणांनी. नमस्कार. आता मी उभे आपल्या सर्वात खालची चाळ, ते सर्व शेवटची चाळ आहे ही. येथे पहिले भोई मामा राहायचे. भोई मामानंतर तिथे राहायला आले सुरेश भागवत राहायला आले. तर या बघा, ती दिसते का तुळस, ती तुळस दिसते का? ते तुळशीचं अजूनसुद्धा तिथे अस्तित्व आहे. म्हणजे ही एक खूण तिथं राहिलेली आहे. तर ही तुम्ही पाहू शकता. तर त्याच्या बाजूला राहायचे केदारी मामा, रामचंद्र केदारी मामा. त्याच्या बाजूला राहायचे पांडू सानप, पांडू सानपच्या बाजूला राहायचे मालदार मामा, नासीर, परवीन, नादीर, तन्वीर हे राहायचे. त्याच्या बाजूला राहते ओवाळ मामा आणि ओवाळ मामांच्या शेवटी तिथे राहत होते आप्पा गोरे. आप्पा गोरेंच्या अगोदर तिथे आम्हीसुद्धा तिथे काय काय राहिलेलो आहे. तर सर्वात प्रथम आम्ही तिथे राहिलेलो आहे. तर ती ती ही चाळ आहे. तर त्याच्या बाजूला माझ्या मते जावळीमामा राहिले होते. जावळीमामानंतर तिथे आले राहायला रोकडे मामा. तर अशी ही चाळ आहे, ही पाहू शकता तुम्ही. अजूनसुद्धा या तुळशीची खूण आहे. चला आता आपण एक थोडंसं पुढं जाऊया आणि पाहूया तिकडे काय आहे अजून. हे पहा, हे चाळीचं गेट आहे. म्हणजे इथे एक असं एक कंपाऊंड होतं इथे आणि इथून आतमध्ये सुद्धा आम्ही काही काळ क्रिकेट खेळलेलो आहे. तर या असं या खालच्या चाळीचं हे शेवटचं शेवटचं टोक आहे हे. तर ह्या इथं असं इकडून आप असा एक रोड होता जायला, इथून आपण ट्रॉली यायची आपली. तर आपण तिथे जाऊया आता. ते दिसते का ते आपलं ट्रॉली स्टॉप आहे. आता तिथे जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो मी ट्रॉली स्टॉप जवळून. अजून एक या आपल्या चाळींविषयी एक आठवण आहे की जेव्हा जेव्हा कोणाची लग्न असायची तेव्हा सर्वजण प्रत्येकाच्या घरासमोर मांडव घालायला यायचे. रात्री बारा वाजेपर्यंत मांडव असायचा. तर त्या मांडव बांधण्यासाठी एक भरपूर मजा असायची. सर्वजणांना चहा नाश्ता भेटायचा. भरपूर सर्वजणांनी मजा केलेली आहे त्या टायमाला. कोणाचंही लग्न असू दे, सर्वजण कॅम्पातले सर्व एकत्र यायचे, एकत्र मांडव बांधायचे. एक वेगळीच मजा कॅम्पातली होती. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी.
आणि या इथं आपण नवरात्रीला देवी बसले का इथे सर्वजण गरबा खेळायचे. जवळजवळ बारा वाजेपर्यंत गरबा असायचा. गरबा झाला का हावजी असायची. हावजी झाली का मग चहा नाश्ता आपल्या प्रिमोमत चा प्रिमोमत चाची यासाठी पुढाकार घ्यायचे आणि ते सर्वजणांना जे काय नाश्ता असेल ते दे द्यायचे. आणि इथे एक दिवशी गुहा तयार केलेली होती राजन मोरे यांनी. त्या गुहेमध्ये सुद्धा खूप मजा यायची. गुहेमध्ये जाताना पहिले अशी बेल वाजायची आणि सर्वजण असे गुहेमध्ये गेले का मग देवीचे दर्शन व्हायचं. खूप छान त्यांनी त्या टायमाला एक इथे कलाकृती तयार केली होती. त्या राजन मोरे ज्यांनी ज्यांनी कोणी कलाकृती तयार केली असेल त्यांचेसुद्धा खूप खूप आभार आहे. नमस्कार मित्रांनो, आता मी अशा ठिकाणी उभे आहे त्या ठिकाणी सर्वांच्या आठवणी आहेतच. तर हे आहे ते झाड. या झाडाच्या इथं आपली देवी बसायची. त्या देवीच्यासुद्धा खूप आठवणी आहेत, सर्वांना आठवतच असतील म्हणून मी आता इथे ते काही नाही आहे, पाहू शकता तुम्ही. या इथं तो रस्ता आहे तिथे जायला क्लबकडे, व्यायामशाळेकडे. अशा आपल्या चाळी होत्या इथे सर्व, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, इथे एक चाळ होती, याच्यामध्ये सावंत तात्या राहायचे. त्याच्यानंतर त्याच्यासमोर कोणतरी अँ हे राहायचे. त्याच्या बाजूला आचारीच होते वाटतं. नंतर इथे राहायचे ते सरोदे मामा राहायचे. सरोदे मामांच्या नंतर तिथे कोण राहायला आले काय आयडिया नाही आहे, ते पाहू शकता तुम्ही. ही अशी चाळ होती, ही आपली सावंत मामा राहायचे ते ही चाळ आहे. ही बोरकर मामा राहायचे, बरोबर. ही चाळ होती इथे अशी. तर तुमच्या काय आठवणी असेल चाळीबद्दल, कोणत्या चाळीमध्ये कोण राहतो असेल, माझ्याकडून ते जे राहिलं असेल तर तुम्ही ते मला कमेंट करून सांगा, म्हणजे मलासुद्धा ते आठवेल. आणि ही पहा, ही चाळ होती आपली सर्वात सर्वांची आवडती ही इथं चाळ होती. इथे सगळे सोळंकी गँग राहायची, त्यांना आपण मंडल आयोग म्हणायचं आणि त्या चाळीला आपण पुण्यनगरी चाळ म्हणायला लागलो. तर हे ते झाड आहे, त्या झाडाच्या खाली जवळपास सर्वच जण तिथे जण गोट्या खेळायचे. सर्वांना आठवणच असतील तर तिथे राहायचे पहिले बाळू मामा, नंतर त्याच्या बाजूला राहायचे भगा मामा, त्याच्या बाजूला राहायचे त्या प्रकाश सोळंकी, त्याच्या बाजूला राहायचे बाळू सोळंकीच वाटते. तर काळूमामांची आठवण सांगायची झाली तर काळूमामा हे आपल्या सर्वांना घाबरायचे. कोणी जरी झोपलं झोपत नसेल तर त्यांना बोलायचे झोप, नाही तर काळूमामा येईल. त्यांच्या धाकामध्ये एवढा धाक होता की त्यांच्या ही सगळी मुलं गुपचूप झोपायची, सगळी मुलं गुपचूप खायची. तर असा हा अशा एक काळूमामांच्या इथं आठवणी आहेत. आज त्यांचा प्रकाश सोळंकीसुद्धा आहे, त्याचीसुद्धा आठवणी आहेत. त्यांचा आज मुलगा ठाकूरसिंग सोळंकी आज आपल्यामध्ये नाही, त्यालासुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली. जे जे आज आपल्यामध्ये नाही आहे त्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्यामध्ये दोन मुने बंधू नाही आहे, त्यांचीसुद्धा खूप आठवण येते, त्यांनासुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली. तर असे एक चाळ आहे. काळूमामांची आठवण सर्वांना येतच असेल. तर काळूमामांची सुद्धा काय आठवणी असेल त्यासुद्धा मला तुम्ही शेअर करा, मला तुम्ही सांगा, मला कमेंट करून सांगा. तिथे सर्वात पहिले राहायचे सरमण मामा. सरमण मामांचा बिच्चा सर्वांना माहितीच असेल, बिच्चा, राजेंद्र, राजेश असे सर्व राहायचे. नंतर तिथं राहायचे, तिथं राहायला आल्यानंतर बाळूमामा राहायला आले. किसन टेलर सर्वांना माहितीच असेल. किसन टेलरने आपल्या सर्वजणांचे खूप कपडे शिवलेले आहेत, शाळेचे कपडे शिवले आहेत. असा आपला किसन टेलर तिथं राहायचा. अशा सर्व आठवणी येतात आज, डोळ्यामध्ये पाणी येते सर्वांच्या आठवणी येऊन. अशा या आपल्या आठवणी उजाळण्यासाठी आपण सर्व मी तुमच्यापर्यंत पो पोचवत आहे. जर तुम्हाला अजूनसुद्धा काय आठवणी आठवत असेल तर मला जरूर सांगा. तर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि माझा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या आणि हा आठवणीसुद्धा आपल्या सर्वात जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या, ही आपणास नम्र विनंती. धन्यवाद. Good night.